बातमी आहे पंतप्रधान NarendraModi यांनी केलेल्या आवाहनासंदर्भात. सर्वांनी विक्रमी संख्येमध्ये मतदान करा असं आवाहन पंतप्रधान NarendraModi यांनी केलेलं आहे. पंतप्रधान NarendraModi यांनी सर्व मतदात्यांना हे आवाहन केलेलं आहे, विक्रमी संख्येने मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलंय. काय म्हणाले पंतप्रधान NarendraModi, पाहूयात. लोकशाहीचा सर्वात मोठा सण आजपासून सुरू झालाय. सर्व जागांच्या मतदारांना आवाहन करतो की मतदानाचा हक्क बजावून मतदानाचा नवा विक्रम निर्माण करावा. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या तरुण मित्रांना विशेष आवाहन आहे की मोठ्या संख्येने मतदान करावे. लोकशाहीत प्रत्येक मत हे मौल्यवान असतं आणि प्रत्येक आवाज महत्त्वाचा असतो.